पाण्याची टाकी ते कन्याशाळेदरम्यानच्या मार्गावर पाईपलाईन टाकल्यानंतर रस्ता दुरुस्त न झाल्याने वाहन चालवणं धोक्याचं झालंय. अपघाताला निमंत्रण मिळण्याची शक्यता असून यात विशेषतः शाळकरी मुलांच्या जीवावर बेतण्याचीही भीती व्यक्त केली जाते. या मार्गावर चलार्थ पत्र मुद्रालय, भारत प्रतिभूती मुद्रणालय हे दोन महत्त्वाचे कारखाने, तसेच KN केला, सेंट फिलोमिना कन्या शाळा, आरंभ महाविद्यालय अशा डझनभर शाळा महाविद्यालयही आहेत. मध्यवर्ती कारागृह देखील याच भागात आहे. याशिवाय नाशिक रोड ही प्रमुख बाजारपेठही आहे. त्यामुळे या मार्गावर शाळकरी मुले, कामगार वर्ग तसेच अन्य नागरिकांची नेहमीच वर्दळ असते. दुचाकीबरोबरच शाळकरी मुलांची वाहतूक करणाऱ्या व्हॅन, ऑटो रिक्षा अशी वाहनं नित्यनेमाने या मार्गावरून धावत असतात. वाढत्या वाहनाच्या संख्येमुळे वाहतुकीसाठी आधीच अपुरा पडणारा हा मार्ग सध्या धोकादायक बनलाय. सेंट फिलोमिना शाळा आणि KN केला या शाळा एकाच वेळी सुटतात, त्यामुळे भीम.